आई म्हणजे एक कविताच आहे. तिच्या हास्यात बाळाला सूर मिळतो, तिच्या डोळ्यांतून बाळाला प्रकाश मिळतो आणि तिच्या हृदयातून बाळाला प्रेमाचं विश्व मिळतं. नमस्कार, स्वागत आहे Aaiverseमध्ये तुमच्यासाठी खास गीता गर्भसंस्कार प्रवास. चला तर मग पाहूया संस्कृत श्लोकाचे लाभ. जेव्हा आई संस्कृत श्लोक म्हणते तेव्हा तिचा श्वास, तिचं ध्यान, तिचं एकाग्र मन या सगळ्यांचा एक सुंदर संगम होतो. हे केवळ ध्वनी नसतात तर कंपनं असतात, जी थेट बाळाच्या हृदयावर आणि मनावर कोरली जातात. असं म्हणतात, संस्कृत ध्वनीने मेंदूची स्मरणशक्ती आणि बुद्धीची ताकद वाढते. म्हणून रोज संस्कृत श्लोक पठण करणं म्हणजे बाळाला अमूल्य मानसिक पोषण देणं आहे. तर पाहूया आजचा श्लोक, अध्याय दोन, श्लोक नंबर अकरा. चाण अन्वेशोच त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासुन अगतासुनश्च नानुशोचन्ति पण्डिताः. श्लोकाचा अर्थ, इथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, तू अशा गोष्टीसाठी शोक करतो आहेस अर्जुना की ज्या शोक करण्यासारख्याच नाही आहेत, आणि तरीही विद्वानासारखी वाक्य तू बोलतो आहेस. खरे ज्ञानी व्यक्ती मृत वा अमृत आत्म्यासाठी कधीही शोक करत नाहीत. तर गर्भवती आईसाठी काय संदेश आहे हे पाहू. प्रिय आईंनो, या श्लोकातून आपल्याला एक मोठा धडा मिळतो. आपल्याला जीवनात अनेक गोष्टी अशा येतात की ज्या क्षणिक असतात, पण आपण त्यांच्यावर जास्त विचार करतो, चिंता करतो. गर्भावस्थेत सुद्धा कधी त्रास, थकवा आणि भीती वाटू शकते, पण हे सारं तात्पुरतं आहे. जीवनातलं खरं अमूल्य धन म्हणजे शांत मन आणि मजबूत आत्मविश्वास. आईचं मन जेव्हा शांत आणि निश्चल राहतं ना, तेव्हा गर्भातील बाळालाही स्थैर्य आणि आत्मबल मिळतं. तर पाहूया आजचा गर्भसंवाद. माझ्या गोड लाडक्या बाळा, मी तुला सांगते, चिंता करू नकोस. जगातल्या अनेक गोष्टी फक्त ढगांसारख्या असतात, येतात आणि जातात. तू नेहमी प्रकाशाकडे, धैर्याकडे आणि सत्याकडे बघ. मी तुला शिकवते की मनातली छोटीशी भीती मोठी होण्याआधीच तिला तू सोडून दे. तुझं मन नेहमी हलकं, स्वच्छ आणि आनंदी राहो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
तर पाहूया आजची प्रार्थना. हे परमेश्वरा, माझ्या बाळाला अशी बुद्धी दे की तो क्षणिक गोष्टींनी कधीही खचू नये. त्याच्या अंतःकरणात स्थैर्य, सत्याची ओढ आणि प्रेम कायम राहावं. त्याचा आत्मा सदैव निर्भय राहो. जगात काहीही बदललं तरी त्याचं मन नेहमी शांत, प्रसन्न आणि प्रकाशमय राहो. तर आज आपण शिकलो की चिंता आणि शोक हे तात्पुरते आहेत. खरं ज्ञान म्हणजे न बदलणाऱ्या सत्यावर लक्ष केंद्रित करणं आहे. आई म्हणून आपण शांत आणि समाधानी राहिलो तर ते बाळाच्या स्वभावातही रुजतं. गीतेचा प्रत्येक श्लोक आई बाळाच्या नात्याला आणखी दैवी बनवतो. म्हणून रोज काही मिनिटे गीतेसोबत घालवा आणि आपल्या गर्भाला द्या प्रेम, शांती आणि आत्मबलाचे संस्कार. Happy pregnancy everyone.